आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नातून बामणोली गावामधील एकूण तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयेचा विकास कामाचा शुभारंभ. जी सांगली विधानसभा क्षेत्रातील कोयना पुनर्वसन असलेले बामणोली गाव, या गावासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सुमारे तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाचा भरघोस निधी मंजूर करून आणला. मंजूर निधी असलेल्या कामाचा शुभारंभ गावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच गीता सुभाष चिंचकर यांच्या हस्ते पार पडला. या विकास कामामध्ये प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर व परिसर विकसित करणे यासाठी दोन कोटी अडतीस लाख, यापैकी भैरवनाथ मंदिर परिसरामध्ये पथदिवे लावणे चौतीस लाख या कामाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच नागरी सुविधा योजनेमधून वॉर्ड क्रमांक दोनमध्ये बंदिस्त गटर करणे सोळा लाख सहासष्ट हजार, जनसुविधा योजनेमधून वॉर्ड क्रमांक दोनमध्ये अंतर्गत रस्त्यास सोळा लाख, ग्रामविकास निधी पंचवीस लाख, पंधरा अंतर्गत तीस लाख ते बावीस हजार असे एकूण मंजूर निधीच्या कामाचा शुभारंभ पार पडला. बामणोली गावास पुनर्वसन होऊन साठ वर्ष झाली. प्रथमच ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर व परिसर सुशोभीकरणासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आमदार सुधीर गाडगीळ यांनी मंजूर करून आणला. यामध्ये श्री भैरवनाथ मंदिराचे वॉल कंपाऊंड, वॉकिंग ट्रॅक, भाविकांना बसण्यासाठी स्टील बाकडे, स्वच्छतागृह, भक्तनिवास, मंदिर परिसरात पीव्हीसी ब्लॉक बसवणे व मंदिराकडे जाणारे रस्ते करण्यात येणार आहेत. या कामाच्या शुभारंभावेळी गावचे नेते सुभाष चिंचकर, उपसरपंच विष्णू लवटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य राजेश सन्नोळी, दिग्विजय चिंचकर, अर्चना पाटील, स्वरूपा वारणकर, रुपाली यमगर, संदीप शिंदकर, दत्तात्रय जांभळे, सदाशिव माळकुटे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कामाचा पाठपुरावा ग्रामपंचायत सदस्य किरण भोसले यांनी केला.